दरवर्षी बळळारी नाल्याला पूर येतोय आणि हजारो एकर जमिनीचं नुकसान होत आहे. बळळारी नाल्याचा पाण्याचा निचरा व्यवस्थित होत असल्याने शेती पिकाचं नुकसान नुकसान गेल्या कित्येक वर्षापासून होत आहे होत आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून हा बळळारी नाल्याचा विषय प्रलंबित आहे आणि या नेमकं बळळारी नाल्याचा विषय कित्येक आमदार गेले, खासदार झाले, मंत्री झाले, सरकार बदलली, मात्र बळळारी नाल्याचा जो विषय आहे, जी समस्या आहे ती कुणालाच सोडवता आलेली नाही. हा नेमकी समस्या काय आहे आणि आजची परिस्थिती बळळारी नाल्याची काय आहे, कशा पद्धतीनं बळळारी नाल्याला पूर्णपणे जलपर्णीनं वेढून घातलेला आहे आणि त्यामुळे पाण्याचा निचरा योग्य होत नाही. शेतकरी नेते काय म्हणतात, शेतकरी नेत्यांनी या बळळारी नाल्यासाठी लढा दिलेला आहे, आंदोलन केलेलं आहे आणि शासन दरबारी ते फॉलोअप देखील करतायत. तर नुकताच त्यांनी ड्रोन कॅमेऱ्याचा सर्वे केलेला आहे नारायण सावंत यांच्या नेतृत्वाखाली. नारायण सावंत, तुम्ही बळळारी नाल्याचा जो विषय प्रलंबित आहे त्याच्याबद्दल काय सांगाल?
आज गेली वीस वर्ष जेव्हा नॅशनल हायवेचं वायडिंग झालं त्यावेळेला जे प्रश्न निर्माण झाले त्यावेळेला आम्ही हा ही समस्या प्रशासनाला त्यावेळेला दाखवलेली होती की ह्या बळळारी नाल्याचा पूर हा पूर्ण येणार आणि बेळगाव शहराला आणि बेळगावच्या शिवारातल्या शेतीला संपूर्ण त्याचं नुकसान होणार. वारंवार आम्ही निवेदनं देऊन प्रशासनानं पूर्ण वाटाण्याची अक्षता लावलेल्या आहेत. आम्ही राजकीय पुढाऱ्यांना पण दिलं, ते सत्ता बदलल्यानंतर त्या त्या लोकांना दिलं. खरं कुठं पाणी मुरतंय देव जाणे. प्रत्येक वर्षी नाटक करतात, फक्त एक दो एक दोन जी सी पी त्याच्यात सोडतात आणि नाला क्लीन केलो म्हणून आम्हाला दाखवतात. खरं प्रत्यक्षात काहीच कृती केलेली नाही आणि हजारो कोटी रुपये ह्याच्यात हडप केलेले आम्हाला निदर्शनाला आलेले आहे.
मला सांगा की येळ्ळूरपासून ते मुचंडीपर्यंतचा जो बळळारी नाला आहे तो पूर्णपणे जलपर्णीनं व्यापलेला आहे, ओढलेला आहे. त्याच्यामुळे पाण्याचा निचरा निचरा आता थांबलेला आहे. आता नुकताच पहिला पाऊस झाला पाऊस झाला म्हणजे पहिला पहिल्या पावसात देखील पाणी बाहेर शेतीमध्ये आलेलं आहे. ह्याला जबाबदार सर्वस्वी कोण आहे?
ह्या ह्याला सर्वस्वी जबाबदारी हे प्रशासकीय अधिकारी आहेत. आणि आम सर्व सांग सा सांगायचं म्हटलं तर जी जलपर्णी आहे ती वीस वर्षाची वयानं झालेली आहे, त्याचं वय वाढलेलं आहे आणि ते इतकं ते ज जमिनीमध्ये मृत्यू बसलेला आहे. ते इतका पाण्याचा स्रोतसुद्धा आता पाऊस भरपूर मोठा होऊन गेला बेळगावमध्ये काल परवा, खरं त्या प्र त्या पाण्याच्या स्रोताला सुद्धा ते वाहून गेलेलं नाही, म्हणून हे इतकं घट पकडलेलं आहे की ते त्याचं पाणी ओव्हरफ्लो होऊन शे एक दोन हजार एकरमध्ये ते पसरायला आलं आहे आणि दोन हजार एकरातली शेती ह्या पंधरा दिवसाच्या पूर्वीपासून पिकाला योग्यतेची राहिलेली नाही. शेतकऱ्याला तिथं कुठलंही दा पे पीक लावायची अडचणी झालेल्या आहेत.
नेमकं तुमचा ड्रोन सर्वे करायचा उद्देश काय?
आमचा उद्देश काय आहे, बेळगाव एक सुंदर आणि एक चांगलं शहर आहे. प्रशासक स्मार्ट सिटीच्या नावाखाली हजारो कोटी रुपये खर्च करत आहे, परंतु जे घाण आहे बेळगावची, जी घाण पाणी जायची जे रस्ते आहेत ते बळळारी नाला व लेंडी नाला, बेळगावातली घाण गेल्याशिवाय बेळगाव स्मार्ट होत नाही हे माझं म्हणणं आहे.
जे पाणी बेळगाव शहरातलं आहे, येळूरकडून येणार असेल किंवा मंडोळी रोड करून जक्कीन होंडामधून येणार असेल किंवा गणेशपूरकडून उंचावरून या भागात येणार येणार असेल किंवा लेंडी नाल्याद्वारे किंवा बळळारी नाल्याद्वारे एकत्र येऊन सगळं हायवेच्या शेजारून झालेल्या नाल्यातच मिळत आहे. तर हे रोखण्यासाठी तुम्ही प्रशासन दरबारी काय काय फॉलोअप केला, तुम्हाला अपयश कसं आलं आतापर्यंत का?
प्रशासकीय अधिकाऱ्यांकडं मी वारंवार विनंती केलेली आहे. प्र आत्ता तरी Nilesh Patil sir D C होते, त्यांनी एकदम सिरियस मॅटर घेतलेलं आणि कारजोळ जेव्हा डिस्ट्रिक्ट मिनिस्टर होते त्यांनी एकदम मनावर घेऊन आठशे कोटी सँक्शन केलेलं होतं. पर परंतु डी सी साहेबांनी आम्हाला गेल्या वर्षाच्या मिटिंगमध्ये स्वच्छ सांगितले की सावंत कुठेतरी तुमच्या ह्या लढ्याला चांगलं पाणी मुरा मुरायला आलं आहे, परंतु मी गंभीर आहे तुमच्या याला आणि योग्यरित्या दिशा करून आम्ही हे प गंभीर प्रकार प्रकरण आहे आणि याच्याला जबाबदार नॅशनल हायवे अथॉरिटी पण आहे आणि बळळारी नाला स्वच्छ न करता इरिगेशन डिपार्टमेंट पण आहे, हे त्यांनी स्पष्ट मला मला सांगितलेलं होतं.
सर, आम्हाला सांगा की दोन हजारच्या काळामध्ये जवळपास वीस बावीस वर्षापूर्वी बळळारी नाल्याचा पाना जो निचरा होता पाण्याचा तो व्यवस्थित होत होता, त्याच्यामुळे पिकांना म्हणावं थोडं नुकसान होत नव्हतं. तेव्हा आणि आत्ताचा काय फरक आहे?
याचा परिणाम कसा झाला, नॅशनल हायवेनं जेव्हा हा सांबरा रोड त्या आलारोड ब्रिजपर्यंत जो रोड वाइंडिंगचा प्रकल्प समोर आला दोन हजार तीनला, त्यावेळेला रस्त्याची हाईट वाढवली गेली, परंतु बळळारी नाला आणि लेंडी नाल्याचे जे ब्रिज बांध बांधलेत त्याचे पण हाईट त्यांनी फाउंडेशन ते उंचावर बांधलेलं आहे. जवळजवळ सोळा सोळा फूट त्याचं फाउंडेशन उंच गेले गेल्यापासून हे जुने बेळगावला पाणी येळूरपर्यंत शिवारापर्यंत थांबलं जात आहे सोळा फुटाचं पाणी, आणि त्याच्यातून ते पास होत नाही. हा एक गंभीर प्रश्न आहे. दुसरा बॉक्स जो लेंडी नाल्याचा बॉक्स केलेला आहे तो फक्त सहा दोन बॉक्साचा केलेला आहे. इथं पी बी रोडला तो पाच पाच बॉक्सचा हे आहे आणि तो पन्नास फूट रुंदीचा लेंडी नाला आहे आणि खाली बघितलं तर फक्त सहा फुटाचा रोड गटर सरकार लेंडी नाला जातोय आणि त्याच्यात जलपर्ण आणि झाडी इतकी भर भयंकर गच्च भरलेली आहे की पा परवाच शिल्पा मॅडम कॉर्पोरेशनचे अधिकारी नॉर्थ सेक्शनच्या त्या माझ्याबरोबर व्हिजिट केल्या, त्या आत जाऊ शकले नाहीत, इतकी त्यांना पण भीती वाटायला लागली की हे आता माझ्यातून होत नाही आणि डिस डिसेंबरनंतर मी याच्यात लक्ष घालते. मग डिसेंबरपर्यंत आम्ही थांबू काय? आमचे शेतकरी नुकसानग्रस्त झालेले आहेत, पूर्ण शेतीत हे झालं आणि आम्हाला आमची शेती मी म्हणत नाही, माझ्या देशाची शेती आहे आणि एक हा दोन हजार एकर जमीन पडीक झाली तर देशाला दोन हजार एकर जमिनीचं पीक मिळणार नाही आणि त्याच्यात अन्नधान्यापासून ते वंचित राहणार आहे आणि देशाचा आणि हे अधिकारी खरोखरच नुकसान करायला आहेत आणि ह्याला यांच्यावर पी I L सरकार दावा दाखल करून म्हणजे या अधिकाऱ्यांना आम्हाला झा वटणीवर आणायला लागेल. हीच मला माझी भूमिका पुढची राहणार आहे.
अ, तर हे होते नारायण सावंत. या बळळारी नाल्याच्या विषयामध्ये आता अ, उच्च न्यायालयामध्ये पी I L दाखल करणार आहेत आणि नेमका बळळारी नाल्याचा विषय कुठपर्यंत जाऊन पोहोचतो. दरवर्षी नारायण सावंत फोटोग्राफी, ड्रोन सर्वे करतात, जलपर्णी दाखवत असतात, शासकीय अधिकाऱ्यांना फॉलोअप करत असतात. मात्र अद्याप त्यांना तर ते बळळारी नाल्याची खुदाई किंवा स्वच्छता करण्यामध्ये अपयश आलेलं आहे. बळळारी नाल्याच्या बाबतीत नेमकं काय होतंय पाहत राहूया.